आम्हाला आरक्षण नाही भेटलं तर आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरू, आम्ही सुद्धा आमच्या दादांना साथ देऊ आणि आम्ही सुद्धा तिथपर्यंत जाण्याची लढाई ही करू जाणार. आम्हाला जर आरक्षण नाही भेटलं तर आम्ही आमच्या महिलांची पूर्ण तयारी करू. मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
वडील, आमचे आजोबा म्हणतात, एकच म्हणत, अरे पोरा, तू निघ मुंबईकड, काय ते इकडे तुझा बाप बघून घेईन शेतीचं. म्हणून आमच्या पाठीवर थाप देऊन आज आम्हाला हे मुंबईच्या दिशेने पाठवण्याचं काम आमचे वडीलधारी मंडळी करत आहेत.
तुम्ही आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आणि ह्या दिवशी सरकार एक सकारात्मक निर्णय देखील घेण्याची शक्यता आहे आणि तुम्ही आज मुंबईच्या दिशेने जाताय, काय सांगाल, तुमची काय रणनीती आहे?
मी सांगतो, सकारात्मक तर काही चर्चा झालीच नाही. हे सरकार फक्त प्रजासत्ताक दिनामुळे मराठ्यांचा वेळ काढूपणा करत आहे. कारण की एवढा समाज, कोटीच्या कोटी समाज जर मुंबईत गेला तर प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी काही तिथं अनुचित प्रकार घडू शकतो, म्हणून मराठ्यांचा वेळ काढूपणा करण्यासाठी हे सरकारच्या वतीने शिष्टमंडळ पाठवण्यात आलंय. यात काही तोडगा निघाला नाही. आणि आम्ही सांगतो, आज एकही गाव, वस्ती, खेडपाडं नाही जिथं 50 घराचं मराठ्यांचं घर आहे. त्या 50 घराच्या मराठ्याच्या घरातून सुद्धा 10-20 10-20 तरुण आज गरजवंत मराठ्यांच्या आरक्षण मिळावं म्हणून गावकऱ्यांनी सामूहिक वर्गणी करून गावातून आपले तरुण तिकडे मुंबईच्या दिशेनं पाठवलेत. कोणताही मागचा पुढचा विचार न करता वडीलधारी मंडळींनी मुंबईच्या दिशेने आपले तरुण पाठवलेत. आमचे वडील, आमचे आजोबा म्हणतात, एकच म्हणत, अरे पोरा, तू निघ मुंबईकड, काय ते इकडे तुझा बाप बघून घेईन शेतीचं. म्हणून आमच्या पाठीवर थाप देऊन आज आम्हाला हे मुंबईच्या दिशेने पाठवण्याचं काम आमचे वडीलधारी मंडळी करत आहेत. आणि आता एकच शेवटची लढाई, यांनी आम्हाला मुंबईत येण्यापासून अडवलं तरी बी आम्ही मुंबईत येणार आणि आमचा गुलाल आझाद मैदानावर उधळूनच गावाच्या दिशेने येणार. तोपर्यंत आम्ही गावाकडे येणार नाहीत. अहो, आमचे पाटील मुंबईला आणि आम्ही गावखेड्यात, हे आम्हाला शोभत नाही. आम्ही आमच्या हातचे कामं सोडून आज पाटलाला समर्थन देण्यासाठी आमच्या छोट्याशा तामसवाडी गावातून 10-15 तरुण ही गाडी करून आज मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत.
आज परभणी जिल्ह्यातील तामसवाडी या गावातील एका तरुणाने अतिशय आक्रमक भूमिका बजावलेली आहे. या गावात तुम्ही पाहू शकता की मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून महिला देखील अत्यंत मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. महिलांची देखील इच्छा आहे की मराठा समाजाला लवकरात लवकर आरक्षण भेटलं पाहिजे. आपल्यासोबत आजी आहेत. आजी, काय सांगाल? आज मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने मुंबईमध्ये गेलेले आहेत, त्यांना आरक्षण भेटावं अशी तुमची इच्छा आहे, काय सांगाल तुम्ही?
आम्हाला भेटायलाच पाहिजे आरक्षण. आम्ही तर नाहीत, मग नाही जर भेटलं तर आम्ही रस्त्यावर महिला उतरू. आम्ही आरक्षण घेणार झाला का, कारण आमचे पहिले मुलं बाळ असे शेतीमध्ये काम करायला, आता कुठून करायचं? आमचे लेकरं शेतामध्ये पडायले, तर आम्हाला आरक्षण भेटलंच पाहिजे, नाही तर आम्ही उतरणार.
तुम्ही पाहू शकता की आपल्या चॅनलमध्ये पहिल्यांदा या तामसवाडी गावातील महिला अत्यंत मोठ्या संख्येमध्ये उपस्थित आहेत. काय सांगाल काकू तुम्ही?
काय, आरक्षण रस्त्यावर बसणारच आहे ना आम्ही, भेटलंच पाहिजे आम्हाला आरक्षण.
नाही भेटलं तर रस्त्यावर परत बसणार?
हो, बसणार.
आज तुमचे तरुण, तुमच्या गावातील तरुण मुंबईच्या दिशेने जात आहेत, आरक्षण घेतल्यावरच वापस येणार आहेत?
हो, बसणार आम्ही. हो, हो.
काय सांगाल काकू तुम्ही?
आमचे मुलं एवढे शिकले, त्याला नोकरी नाही, काय नाही गावामध्ये. त्याने शेतामध्ये कामं येत नाहीत, काय करावा? त्यांना नोकरी पाहिजेत, नाही तर मग आम्ही त्याच्या मागे निघालो पुन्हा.
झालं आता एवढं.
तुम्ही पाहताय की या गावातील महिला मंडळ अत्यंत तडकाफडकी आपली भूमिका मांडत आहेत. काय सांगाल काका तुम्ही?
आरक्षण भेटलंच पाहिजे, नाही तर आम्ही महिला उतरणार.
बरं बरं. आता पुरुष गेलेत मुंबईला आणि आरक्षण नाही पडलं तर महिलाचं देखील समूह
महिलाच तरी जाणारच महिला बी.
हा. तुम्ही पाहताय की गावातील काकूनी हा.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा, तुम आगे बढ़ो. मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
काय सांगाल ताई तुम्ही आज या गावातील तरुण मंडळी मुंबईच्या दिशेने चालली, सगळा तरुण आहे.
आहेत. आज आम्हाला आरक्षण नाही भेटलं तर आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरू, आम्ही सुद्धा आमच्या दादांना साथ देऊ आणि आम्ही सुद्धा तिथपर्यंत जाण्याची लढाई ही करू, जाणार. आम्हाला जर आरक्षण नाही भेटलं तर आम्ही आमच्या महिलांची पूर्ण तयारी करू. मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
अत्यंत आपल्या घोषणाच्या माध्यमातून या ताईंनी मराठा तरुणांना एक पाठबळ दिलेलं आहे.
आम्ही लहानपणीपासून लहान इतकले लेकरे लहानाचे मोठे करतो, शेतामध्ये काम करतो, राब राब करतो, उन्हातानाचे कामधंदे करून शिक्षणासाठी पैसा लावतो. लेकराला मार्क कमी असले, टक्केवारी थोडीफार कमी असली तरी पण आमचे लेकरं घरी येत. आणि असं का करता तुम्ही? कशासाठी? आमचा हक्क आहे, तुम्हाला आरक्षण द्यावाच लागन. आम्ही आमचा हक्क मागतो, तुमची काय आम्ही काय प्रॉपर्टी मागणत काय नाही, तुम्हाला आरक्षण द्यावाच लागन बस.
आम्ही आमचा हक्क मागतोय, तुमची काय प्रॉपर्टी मागत नाही, अशा शब्दामध्ये ताईनं विचार मांडलेले आहेत.
आरक्षण भेटायला पाहिजे. बिकट परिस्थिती मराठी.
तुमच्या गावातील तरुण आज मुंबईच्या दिशेने जातात, त्यांना काय मार्गदर्शन कराल तुम्ही?
वापस यायचंच नाही आरक्षण घेतल्याशिवाय. काय लागलं तर आम्हाला फक्त फोन करायचं, आम्ही पाठवतो. अन्न धान्य काय कमी पडलं तर.
या गावातील एक तरुण आहे, त्या तरुणाच्या मार्गदर्शनाखाली आज तामसवाडी गावातील जे काही नागरिक आहेत ते मुंबईच्या दिशेने जात आहेत. हा तरुण म्हणजे या गावातील मार्गदर्शकच म्हणता येईल. काय सांगाल बरं तुम्ही आज?
आज मला अक्षरशः मन भरून आलं. माझ्या गावानं माझ्या भूमिकेला एवढं भारी समर्थन दिलंय. सर्व महिला मंडळ मंदिर काढायला अक्षरशः मन भरून आलंय की पुरुषापेक्षा महिला मंडळी कुठे कितीतरी लाखपटीने जागृत आहेत. मीडियासमोर तुमच्यासमोर आज महिलांनी प्रतिक्रिया मांडल्यात. आज खरंच एकदम आनंद झालाय. आणि आरक्षण भेटल्यानंतर आम्ही एवढ्या जल्लोषात येऊ मुंबईकडून, पूर्ण रोडनं गुलाल उधळीत येऊ. फक्त गुलाल विक्रेत्याने आता त्याची तयारी ठेवावं, विक्रमी गुलाल विक्रीची नोंद होईल एवढंच आम्ही सांगू इच्छितो. आणि आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही गावाकडे येणार नाहीत. आमच्या आई वडिलांनी निश्चित राहणे आणि आम्ही सुखरूप तिथं काही जास्त गोंधळ वगैरे करणार नाहीत. एकमेकाला सांभाळून आम्ही आमच्या गावाकडे परत येऊ. पण आपल्या पुढील भविष्यात या शाळकरी विद्यार्थ्यांचा न्याय हक्काचं आरक्षण घेऊनच गावाकडे येऊ, तोपर्यंत गावाकडे यायचंच नाही.
आमचे आई वडील सकाळी उठल्यापासून काम करतात, घरचं बी आणि रानात जाऊन बी काम करतात. इतके कष्ट घेतात तरीही आम्हाला कोणी आरक्षण देत नाही. त्यामुळे आम्हाला आरक्षण पाहिजेच. आम्हाला बी, आम्ही इतकी टक्केवारी घेऊन सुद्धा आम्हाला आरक्षण भेटत नाही, आम्हाला नोकऱ्या लागत नाहीत, त्यामुळे आम्हाला आरक्षण पाहिजेच. एक मराठा एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं आहे, आरक्षण आमच्या हक्काचं आहे, मिळालंच पाहिजे. एक मराठा लाख मराठे.
सरकार मराठ्यासाठी वेळ काढूचा धोरण करीत आहे. फक्त वेळ वेळ मारून आज जे वेळ आलेली फक्त वेळ मारून न्यायचं व चल ढकल करत आहे. गेले 7 महिने झालं आमचे जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी उपोषण करत आहे. तिसरं आंदोलन आहे लगातार, फक्त वेळ काढूपणा तारीख.
आझाद मैदानावर जरी परवानगी जरी नाही दिली तरी आम्ही मराठा बांधव तिथे जाणारच आहे आणि परवानगी तर त्यांना द्यावाच लागेल सर्वप्रथम. जरी परवानगी नाही दिली तरी आम्ही तिथं ती जाणारच आहेत. manoj jarange पाटलांचा आदेश आहे की आपण तिथं जाणार म्हणजे जाणार आणि आरक्षणासाठी तिथं आम्ही उपोषण करणार. जोपर्यंत आरक्षण मंजूर होणार नाही तोपर्यंत manoj jarange पाटलांनी आज सांगितलेली माघार नाही.